नमस्कार मित्रांनो, तुमच्याही घरात असं होतं का? पैसा येतो पण टिकत नाहीत, कितीही कमाई केली तर बचत होत नाही, खर्च अचानक वाढतो, कर्ज संपतच नाही. जर तुम्हालाही हा अनुभव येत असेल तर कारण फक्त नशीब नसून घरातील वास्तुदोष असू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरात पैसा टिकत नाही याची वास्तुकारण, लक्ष्मी देवी रागावण्याचे चिन्हे, घरातील दहा मोठे वास्तुदोष, पैसा टिकवण्यासाठी सोपा उपाय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लक्ष्मी देवी आणि घरची ऊर्जा. वास्तुशास्त्रानुसार घर म्हणजे फक्त भिंत नाहीत तर ऊर्जा केंद्र आहे. जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथं पैसा टिकतो, जिथे नकारात्मक ऊर्जा असते तिथे पैसा टिकत नाही. लक्ष्मी देवी स्वच्छता, प्रकाश पसंत करते. घरात पैसा न टिकण्यासाठी दहा वास्तुकारण. पहिलं, घरचा मुख्य दरवाजा. जर मुख्य दरवाजा तुटलेला, आवाज करणारा, अडथळ्यांनी भरलेला तर लक्ष्मी घरात येत नाही. उपाय, दरवाजा स्वच्छ ठेवा, तेल लावा, सजावट करा. दुसरं, घरात सतत अस्वच्छता. घरात कचरा, तुटलेली वस्तू, जुनी भांडी असतील तर पैसा टिकत नाही. तिसरं, टॉयलेटचं वास्तुदोष. जर टॉयलेट ईशान्य दिशेला सतत ओलं तर धनहानी होते. चौथं, स्वयंपाकघराची चुकीची दिशा. जर किचन उत्तर किंवा ईशान्य दिशेला तर आर्थिक अडचणी वाढतात. पाचवं, देवघराची चुकीची जागा. जर देवघर बेडरूममध्ये टॉयलेटजवळ तर लक्ष्मी नाराज होते. सहावं, घरातील जाळी. घरात जाळी असणं म्हणजे आर्थिक अडथळ्याचे संकेत. सातवं, घरात तुटलेली घड्याळ. जर घड्याळ बंद असेल प्रगती थांबते. आठवं, घरात न वापरणाऱ्या वस्तू. घरात जुने सामान असेल नकारात्मक ऊर्जा वाढते. नववं, पाण्याचा दोष. जर घरात पाणी गळत असेल पैसा वाया जातो. दहावं, आरसा चुकीच्या दिशेला. जर आरसा बेडसमोर तर मानसिक तणाव, आर्थिक नुकसान. पैसा टिकवण्यासाठी वास्तू उपाय. उपाय पहिला, दर गुरुवारी मुख्य दरवाजाला दिवा लावा. उपाय दुसरा, घरात तुळस लावा. उपाय तिसरा, घरच्या कोपऱ्यात मीठ ठेवा. उपाय चौथा, तिजोरी उत्तर दिशेला ठेवा. उपाय पाचवा, शंख फुका. घरात पैसा टिकत नाही याचं मुख्य कारण वास्तुदोष, अस्वच्छता, नकारात्मक ऊर्जा. जर घरात वास्तू योग्य असेल तर पैसा येतो, टिकतो, वाढतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमच्या घरात पैसा टिकतोय का? धन्यवाद.